नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या वतीने मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. आरोपीला कायद्याने शिक्षा न देता छत्रपती शिवाजींच्या काळात जे शासन होतं त्याच पद्धतीने आरोपीला जनतेच्या हवाले करून तसाच मृत्यूदंड द्यावा अशी मागणी जिल्हा प्रशासनाच्या मार्फत राज्य शासनाकडे करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचे पदाधिकाऱ्यांसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शने करण्यात आली.
ते डोंगराळे गावात जी घटना घडली, एका चिमुकल्यावर नराधमाने अत्याचार करून तिला मृत्युमुखी पाडले. त्याने एवढ्या एवढ्या मुलीला सोडले नाही. यासाठी तर शासनाचा काहीही निर्णय नको आपल्याला. त्या नराधमाला जनतेच्या हवाले केलं पाहिजे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे शासन होते, चौरंगी शासन, हे शासन त्याचे हातपाय कापून त्याला सोडलं गेलं पाहिजे. जसा यातना त्या चिमुकलीला झाल्या तशा त्याला आयुष्यभर त्या यातना झाल्या पाहिजे. हीच सरकारला आमची नम्र विनंती आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.